स्वभावाला पर्याय नाही तुमची कर्क राशी सांगते सर्व काही तुमची राशी कर्क आहे का राशी आपल्या शास्त्रातील अत्यंत सखोल विषय आहे एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीची राशी आपल्याला खूप काही सांगू शकते तुमची राशी कर्क असेल तर तुम्ही स्वतःला खूप चांगल्या पद्धतीने ओळखू शकता आणि असं केल्याने तुमच्या आयुष्यातील मोठे प्रश्न मार्गी लागतीलच सोबत भरपूर फायदाही होईल तुमच्या कर्क राशीवरून तुम्हाला कळेल की आपलं व्यक्तिमत्व नेमकं कसं आहे तुमचा जन्म कर्क कर राशीतच का झाला तुमचा प्रेमविवाह होईल कॅरेंज विवाह होईल तुमच्या राशीच्या महिलांबद्दल संपूर्ण माहिती तुमच्या राशीच्या पुरुषांबद्दल संपूर्ण माहिती तुमच्या राशीच्या महिलांसाठी असलेले नियम कर्क कर राशीच्या पुरुषांसाठी असलेले नियम राशीसाठी पाच वर्षाचं रा वार्षिक राशी भविष्य तुमच्या राशीसाठी वार्षिक भविष्य अशा सर्व विषयावर आपण व्हिडिओ केलेले आहे तुमच्या राशीला ओळखून घेण्यासाठी म्हणजेच स्वतःला ओळखून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले सर्व व्हिडिओ बघा त्यातून तुम्हाला तुमची स्वतःची संपूर्ण ओळख मिळेल